मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आज प्रत्येक माणसाचं लक्ष लागलेलं आहे. दसरा मेळाव्याची जी भाषणं होणार आहेत, जे मुंबईतील पारंपरिक शिवसेनेचा दसरा मेळावा या ठिकाणी आता दोन शिवसेनेचा दसरा मेळावा झालेला आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकीकडे सत्ता आणि आमदार, खासदार, मंत्री सर्व काही धनुष्यबाण चिन्ह, Shivsena नाव हे मिळवून एकनाथ शिंदे आज शिवसेनेचा दसरा मेळावा करत आहे. तर दुसरीकडे ज्यांच्या पाठीमागचे सर्वच आमदार खासदार गेलेत असे उद्धव ठाकरे फक्त आपल्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावरती पुन्हा एकदा त्यांचा या ठिकाणी दसरा मेळावा जोरदार संपन्न होताना दिसत आहे. मंडळी, मैदान तोच आणि परंपरा ही तीच असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्या विरोधातला सर्वात मोठा महत्त्वाचा दसरा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज मैदान म्हणजेच शिवतीर्थावरती आज पार पडत आहे. या ठिकाणी गर्दी आणि शिवसैनिक हे समीकरण पुन्हा एकदा दिसून येत आहे. वर आभाळ आलेलं आहे, पावसाचं सावट असून या ठिकाणी मधून मधून पावसाच्या सरी सुद्धा सुरू असताना मात्र ठाकरेंचा आणि शिवसेनेवरती प्रेम करणारा प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी गर्दीमध्ये बसताना दिसतोय आपल्याला. एकीकडे एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा गोरेगाव नेक्सस सेंटर या ठिकाणी बंदिस्त ठिकाणी होतोय, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा मैदान तेच, ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण आणि विचार घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक यायची, तीच या ठिकाणी आज पावसाच्या सरी सुरू झाल्या आणि डोक्यावरती खुर्ची घेऊन या ठिकाणी सुद्धा शिवसैनिक बसलेला आपल्याला बघायला मिळतोय. महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिक पुन्हा एकदा पेटून उठलाय असंच त्यांच्याकडे आज पाहिल्यानंतर दिसून येते. ज्या माणसाकडे आज सत्ता नाही, ज्या माणसाकडे विरोधी पक्षनेतेपद नाही, ज्या माणसाकडे आज धनुष्यबाण आणि Shivsena चिन्ह, हे धनुष्यबाण चिन्ह Shivsena नाव सुद्धा नाही, त्या माणसासाठी ही अलोट गर्दी त्याच मैदानावरती पुन्हा आपल्याला बघायला मिळते. एकंदरीत बघता संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चटणी भाकर घेऊन शिवसैनिक या ठिकाणी मैदान तुडुंब भरलेला आपल्याला बघायला मिळतोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा बंदिस्त ठिकाणी पुणे, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणच्याच नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बोलवल्याचं त्यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, सध्या तरी गर्दी एक उद्धव ठाकरे यांच्याच सभेसाठी आणि निष्ठावंत शिवसैनिक कसे असतात ते दाखवून देत आहेत. आपल्याला याबाबत काय वाटतं, कोणाची सभा गाजणार, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.